अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Nashik Plus News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
बोला छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचा, वीर भगवान एकलव्य महाराज की, महाराणा प्रताप की. बोला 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 बाळू मामाच्या नावानं. आज या ठिकाणी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने ही प्रचार सभा या ठिकाणी संपन्न होत आहे. या प्रचार सभेप्रसंगी उपस्थित सन्मान्य सुनीलाबा निखिल पवार, सन्मान्य व्यासपीठ आणि खऱ्या अर्थाने ही खदगद निघून 20 आणि 22 तारखेला जो विजयी गुलाल पडणार आहे, ज्यांच्या आशीर्वादाने ती समोर बसलेली झोडगे गावातील ए भाऊ, अरे मालच फोड द्या ते गंज घ्या तीन धाव एक धाव तर फोड द्या मला. झोडगे गावातील सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण मित्र आणि उपस्थित मित्रांनो, इतक्या उपस्थितीने, इतक्या उत्साहामध्ये, इतक्या आनंदाने तुम्ही या ठिकाणी आलात आणि या गरीब उमेदवाराला साथ दिली, त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो, खूप खूप आभार मानतो आणि खूप खूप धन्यवाद देतो. काही काही निवडणूक ना अगोदर म्हणे का बाबा, काही काही निवडणूक ना अगोदर म्हणे त्यांनाकडे गाव गाव कोण शे, मोठा मोठा गावच मग कोण नाही, सगळा मोठा मोठा इकडे शेत. मी त्यासले सांगच आज आहे गर्दी पाहिसन मग तुमनाकडे गावोगावना गोंडा शे आणि मनाकडे गाव गाव न बूड शे बूड. तो गोंडा शे ना रात दिवस ना तुमनाकडे रास आणि रात ना मोबाईलवर मनाकडे राहा. मला सांग काका, मनाकडे पुतण्यानं काम होतं, पण आम्ही तथा जरी होतोच ना, पण सगळं मन तुनाकडेच धड फक्त ततच, म्हणून तुमनं ही निवडणूक मा धड काहीच नाही जे. आणि आता ही पाहिजे का किती गर्दी, आणि ती फॉर्म भरानी गर्दी पाहिजे, त्याला जोडगामा डोंगराला दिसायला लागणं होतं आणि जोडगाना बैल, त्या बैल मा म्हैस दिसायला लागली होती. आता आई शेवटली जोडगाणी सभा ही गर्दी पाहिजे, आता त्यांना कोणता गाडा काढला कुत्राना दुमडा मा ताप जाई ते जाओ.
आणि तो ताप आपुलेच उतारला 23-24 मिटण्या पटोळ्या नाही तर गटोळ्या. अरे बोलस काय, सांगस काय. अरे हा बंडू काका इतका संवेदनशील आहे, ज्या शेतकऱ्याच्या लेकरासारखा जीव लावलेला त्या शेतकऱ्याचा बैल गेला आणि त्याच्यावर जरा परिस्थिती आली, मी त्याचं रडणं पाहून इथे आलो. तू इतका निर्दयी आहे की देवगड आपलं देवारपाड्याचा शिवदास सरोदे वारला, तिथे आत्महत्या केली, तिथे सुद्धा गेला नाही. बंडू काका हा खरा शेतकऱ्याचा मित्र आहे. त्या शेतकऱ्याला 20-25 हजाराची बी मदत केली आणि देवारपाड्याचा शेतकऱ्याने आत्महत्या केली शिवदासचा. तू बियर बारच्या उद्घाटनाला जातो, धर्मात्मा बियर बारच्या, आणि त्या गावाच्या शेतकऱ्या कृषी मंत्री राहून शेतकऱ्या सपाटण्या करत एखादी झोपडी मग बाकर खावान्या, बाकर करना डबा, फोटो झोपडी ना खाल चिनी प्लेटा, तिथे बी उघडा पडी जा, ते तरी नीट कर. बंडू काकांनी सपाटण्या कधी काय नाही. आणि मला सांग ताप होणार आणि नेता गया ग्लुकोज पुडा घे. अरे हा ताप कोणले म्हणा, म्हैसले, तो तिनं अंगातच राहणार पण तुला डोकात घुस घ्या ना. तुला जोडगा मजार डोंगराळ आणि बैल मजार म्हैस दिसायला लागे, तुला संवेदना आता डिस्टर्ब होत चालला. आणि आज नी गर्दी पाहिजे काही काळजीच नाही, गर्दी ना म्हणा कानवरून मागली गर्दी ना, खुर्च्या टाक्या तरी भरणं नाही. मला म्हणत काका खुर्च्या टाकू बुवा, आपण गरीब उमेदवार असेल खुर्च्या टाकायला काही गरज नाही, आपला आपला मायबाप भरभरी आशीर्वाद देवाला येणार असेल तो भरभरी होणार. बिल्डिंगवर सुद्धा गर्दी असेल, तिकडे वट्टा सुद्धा गर्दी, गल्लीमा सुद्धा उभा राहणार. ही गर्दी 23 तारीखला त्यासनी सर्दी काढल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हा काही विषयच नाही. आणि मी सभागती खाल बोललो होतो, खंडेराव महाराज आपला आराध्य दैवत छे. आणि त्या खंडेराव महाराजनी सुरुवात करत मी म्हणलो होतो, मोसम नदी ना होती मालेगाव की आन जाती, गिरना नदी ना होती मालेगाव की बान जाती, चंदनपुरी के खंडोबा महाराज ना होते तो मालेगाव की शान जाती, खंडोबा महाराज का ये पुत्र बंडू काका जो न होता तो 2004 के चुनाव में तेरी दाढ़ी और नाक कट जाती. माझा बोलायचा भाव सोपा होता की खंडोबांचा पुत्र बंडोबा, पण या भावाचा अर्थ त्यांनी वेगळा घेतला. ते सांगे अहो काय खंडोबापेक्षा मोठा व्हायचा चालला का? अर्थ चांगल्यामध्ये वांगलं शोधणं याला नास्तिक म्हणतात आणि वांगल्यामधून चांगलं शोधून आपल्या अंगी करणं याला आस्तिक म्हणतात. तुम्ही नास्तिक शे म्हणून तुम्ही तिथे वांगलं शोधी काढ, पण मना भाव सच्चा होता म्हणून खंडेराव महाराजने पाहुणा. आणि खंडेराव महाराजने काय केलं, तुम्ही ज्यांची ठिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला त्या खंडेराव महाराजला पावल्यानंतर त्या खंडोबा महाराजने 2 दिवसापूर्वी चंदनपुरी मधला तुमचा सगळा गड धसवून दिला. आणि या बंडोबाच्या साथीला तिथले सरपंच आणि अर्धी ग्रामपंचायत सदस्य राजोबा नावाचा भाऊ बंडोबाच्या साथीला आला. आणि त्या खंडोबा तुम्ही मी बंडोबा म्हणजे माझ्याबद्दल बोलता, मी खंडोबाचा पुत्र होऊ शकत नाही बंडोबा. आणि तू तीच जबामा सांग, माझ्या प्रभू रामचंद्रासारख्या नेत्याला एकेरी भाषेत बोलता, म्हणजे तुना नेता प्रभू रामचंद्र. अवघडच. म्हणजे तो बायका पोरेसनी शपथ गाई, मंदिर मा शपथ गाईन, वातावरण पाहिजे निवडणूक उभी जा शपथ मोडी तो प्रभू रामचंद्र. सकाळीच नेता नगर पोया खास, अण्णांनी शपथ घेस आणि रातना 50 खोके एकदम खोके गद्दारी करी पळी जास तो प्रभू रामचंद्र. शपथा खाई मोडणारा प्रभू रामचंद्र असा होता का पळी जाणार आणि गद्दारी करणार? एक वचनी होता ना तो. हा टक्केवारी काय का? आता लव कृष्ण काय चावला ते पुढलं कांदा विक्रीनी सोय की विकास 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 आणि विकास ना पुरावाच पाहणार होते. त्याच मार्केट मजार तुम्ही सगळा जण मार्केटला येतच 3 एकर मकान कॉन्क्रिटीकरण करायचे, 3-4 एकर ना 14 वर्ष होई गया माले प्रोव्हिजन एकच म्हणजे प्रोव्हिजन कमी असताना सुद्धा त्या कॉन्क्रिटीकरणाला तडे नाही. तुम्हाला माझ्या आमच्या काळात केलेल्या कॉन्क्रिटीकरणामध्ये 4 पटीची प्रोव्हिजनचे म्हणजे मी 5,000 मा जर एक ब्रास काम करे होई तर आता त्याला 5-5 25,000 रुपयामध्ये तुम्ही एक ब्रास रोड केलेला आहे. तरी म्हणा 14 वर्षांना कॉन्क्रिटीकरण तडा नाही. आणि पुन्हा पण 3 महिना 4 महिना जर त्या कॉन्क्रिटीकरणा एवढा हाय प्रोव्हिजन असताना हॉट मिक्सिंग जर तडाच तडा, जाता येता ह्या पुटपुटत लावतोच घोडा. मी घोडाच ना धनी बी नाही, मी आशीर्वाद ना धनीच. आणि विकास विकास काय? अरे 27 कोटीची ही पाईपलाईन मी सांगितलं होतं, मी अवदसा तुमना गाव जर अवदसा टाकाल नाही म्हणून यांनी त्यांना जर सगळं माहित. तुमना गाव जर एखादं शेड पूर्ण उद्घाटन काय तर त्या 10 लाखाच्या शेडला पूर्ण पंचायतच्या बॉडीला आणि 4 गल्लींच्या माझ्या आयांना बोलवतात आणि 4 त्या 10 लाखाच्या शेडला 20 नारळ फोडतात, 20. मग हे 27 कोटीनं काम होतं. या 27 कोटीनं कामच मजार जर 15 गावासनं सुजलाम सुफलाम होणार होतं. 900 हेक्टर जमीन तुम्ही बागायत करणार होता, मग चोरी दपी का काय? चोरी दपी का काय? बरोबर आहे का नाही? जिथे खोट से नीतिमा खोट से आणि जिथे नोट से तिथे चोरी दपी से. आणि जर चोरी दपी नाही राहता आणि धनके की चोतो राहता तर इथला पैसा जायचं नाही. जोडगाले सांगितलं होतं इतकं पाणी येईन पेवाल पाणी, अरे बागायतले जाऊ दे, पेवाल पाणी सुद्धा नीट होणं नाही. हा तुम्हाला 27 कोटी हा अट्टा हाच कशासाठी? ज्या गावाचं भलं करायचं, ज्या गावांचं भलं करायचंय त्यांचा पहिले असा मेळावा लावला असता, मी असं असं करतोय. आज म्हणे जी बैलगाडावर मिरवणूक ती त्याच दिवस तुम्हीच निघती.
तुम्ही काय झाले इथे यंद्रून आणावं लागतात, त्या बी कापूस टोकन भ्रष्टाचारना संबंध आटे. काल दिवस यंद्रुंगण्या बाया होत्या, यंद्रुंग कुठल्या कुठल्या बाया, आणि ते मोगन आणि इथे सोगन, इथे पाय घ्या म्हणा. ही बिचारी सगळी हाडाची गर्दी आहे, तालुक्यातली गर्दी आहे. यांच्या मनामध्ये दाहकता आहे की जास्त तुम्ही 27 कोटी पाणीना आश्वासन दिलं आणि उपाशी जे दर त्या ज्याच्या तोंडाशी होतं तेही उपाशी, ज्याच्या होटाशी होतं तेही उपाशी, ही ती तळमळ आहे. मी सांगितलं होतं की एवढं बंधारा एवढी 27 कोटी घाला ना काहीच काम नाही. तुम्ही 2-2.5 कोटी मा त्याने उंची वाढावा, त्या उंची वाढायला तर पाणी बघलं साबई मागे बी फॉरेस्टचे कोणा नुकसान होत नाही, काही नाही. तुम्ही कॅनल धरी पाणी घ्या आणि एवढंच नाही उरेल आणखीन 2-3 कोटी मजार या लकानाना खाल खोली नाला से खोली नाला खोली नाला 2.5-3 कोटी तटे घाला, त्या खोली नाला ना सांडवा छोटासे तो बी मोठा करा, तिथे बी असताना ना वनपटना आणि खोली नाला ना आणि बेंद्रपाडाना बी प्रश्न मिटी जाईल. आणखीन तुम्हाला 10 कोटी 15 कोटी शिल्लक राहतात. पण तुम्ही 27 कोटी पुशी दिलात, धड काहीच होईना नाही, कॉक बी चोरी घ्या, पाईप बी चोरी घ्या, पण तुमना आणि कॉन्ट्रॅक्ट. मग विकास कोणा? विकास या गावांचा का तुमचा? विकास भकास आहे, कॉन्ट्रॅक्टर आणि तुम्ही झकास आहे. आणि म्हणून विकासाच्या गोष्टी तुम्ही करू नका आणि जनता तुम्हाला कधी माफ करणार नाही. मी त्यांना आणखीन चांगलं भाषण मांडलं होतं की उंची वाढली की तिथे डावा कॅनल नाही गई, वनपट आणि टिंगरीले तो डावा कॅनल 2-2.5 किलोमीटर असे सस्ता मग जेसीबी गाई निघ जाई, ते बी पूर पाणी मा भराई जाई, आती पाणी वाया जाई तर ते इकडे बी तिकडे बी जाई. विषय काय? आणि त्यांना जर तुम्ही इतका भाबडा राहू नका. चाऱ्या शेत चाऱ्या, आणि या चाऱ्या शेत ना तुम्हाला गाव मजार नाही भाऊ बनक्या वाईट करी घ्या ते बंडू काका म्हणू नका, कारण जो तोंडाला राही तो खोली घेत जाई भाऊ बनक्या आणि सुतक तोडाने येते आमना गावसकडे वैल हे जरा पा. आणि अशा प्रकारचं काम करा. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला करा. मुंबई हाय 27 कोटी, ए भाऊ हे 27 कोटी बुडी गया, काका चोरी गया, त्या वाया गया. 27 कोटी बंदिस्त पाईपलाईन फेल, कॉन्ट्रॅक्टर साहेब पास. भूमिगत गटार 500 कोटीनी, 500 कोटीना काम तर किती मोठा मुख्यमंत्री झाला पाहिजे, ते बी मालेगाव गुपचूप. भूमिगत गटार 150 कोटी महानगरपालिकाना तुमना आमना नातेवाईकांना पट्टी भरेल त्या बी वाया गया. 150 कोटी पाईपलाईन फेल, साहेब आणि कॉन्ट्रॅक्टर पास. 550 कोटी. मोसम पूल नवा बांधा, त्याला 3 महिना मग तडा पडी गया, हादरा जावा लागणार. अरे महात्मा फुलेंच्या समोर तुम्ही पूल बांधला, तो पूल कोट्यावधींचा बांधला आणि 3 महिन्यामध्ये त्याला हादरेन तडे गेले. मग तुम्हीच केलेल्या पुलाची 3 महिन्यामध्ये तुम्हाला गॅरंटी नाही, मग 5 वर्ष या मायबापाने कशी तुमची गॅरंटी घ्यायची? आणखीन एखाद दिवस पोया खाई हा, म्हणजे तो पूल बी वाया गया. नांदगावना तुम्ही सगळीकडे पाहिजे, आतेच पहिलाच पाणीवाला पहिलाच पूल मा 2 कोटीना वायगाव नांदगावना पूल वाई गया. वा रे विकास, वाई जाणारा विकास रास का टिकी राहणारा विकास रास? नांदगावना विकास वाई गया. मोसम पूलना तो पार्क होता, जीव थोडी आम्ही बी श्रमदान काही काय बिल्डिंग ना काय नाही, पण ते मोसम पूल पार्क बी वाई गे. गिरणा पार्क दौडी गया. डीके कॉर्नरले तुम्ही येतच तो गार्डन पाणी मा बुडी गया, 8 महिना पाणी माजरा. आमना गावना गार्डन येडा बाबळवाडी गया. रोकडवाले मोठं स्टेडियम बांधेल शे. अरे लोकेशन पाहता, इथे पोरांना खेळायला जॉगिंगला जागा नाही, पण कुठे काय ना आदळणं होतं, कंस्ट्रक्शन करी काम काढणं होतं, जशी आई पाईपलाईन दाबणी होती, टक्केवारी घेणी होती, पार्टनरशिप पदरात पाडणी होती. भाड में जाए जनता, अपना काम बनता. आणि जनताला म्हणा बड बिंड्या बिंड्या या करा तुम्ही म्हणा पुतळाना जाळ आणखी तुमना जाळ करीता पिकस ना, आणि तुमले शिकायला वांडरसले तिथं चेटाडी आणि आई बॅनर आणि ते म्हणा आमनी होळी. अरे पदरात काय पडणं, पदरात 2 पिढ्यांचं नुकसान केलेलं आहे. ब्रिटिश राजनीती चाललेली आहे प्रत्येक गावामध्ये. दाभाडीले सुद्धा आपसातच 2 ग्रुप लढावस, त्यांना निर्णय देत नाही, मुक्का राहायचा. अरे तुला सरपंच करणं टाक ना चिठ्ठी, टाक चिठ्ठी लगेच मिटाड. गावात कसं आले 5 वर्ष तणाव पाहिजे. दोन्ही ग्रुप तुना संधान आले बी तसेच, दाभाडीले बी शशी निळकंठ वाद, म्हणजे तू झुलावस आणि या दोन्ही दोन्ही तुना दारशे बलावस, तू सलामत आणि यासना वाघ डुकरना पानता. तुम्ही गावातले नथू बाबा असतील, बाळाशेठ असतील, पकाबा असतील, तुम्ही शिकून घ्या, तुम्ही शिकून घ्या. ही ब्रिटिश नीतीने या महाराष्ट्रावर आणि या हिंदुस्थानवर 150 वर्ष राज्य केलं. तुमच्यावर सुद्धा हे गुपित पद्धतीने ब्रिटिश नीतीने राज्य चाललेलं आहे. तुमच्या गावातला विषय तुम्ही हातात घ्या. ए भाऊ सकाळ मी तुला दावा लिहितो येजू नाही आपलं पटत ना तर देव नामे ऐवजी चिठ्ठ्या टाक, विषय मिटा. काय म्हणणं, जो शेवट राही त्याला 1.5 वर्ष दे, ज्याला पहिले घेणं होई त्याला 1 वर्ष दे, तटक तोडून बांडी मोठ ठेव ना. पण कुठल्याच गावाला असं नाही तिकीट बी मागाना वेळ होणार की तुमनं तुमनं ठरायला, तुमनं तुमनं ठरायला. अरे हा, एकले मी पंचायत समितीला दिसू, एकले सोसायटीला चेअरमन करसू, एकले ग्रामपंचायतना सरपंच करसू, एकले मी जिल्हा परिषद दिसू, काहीतरी मार्ग काढला पाहिजे ना. तुम्ही झुला, तुम्ही वाद घाला आणि तुमना तुमच्या भाऊ बनत्यान वाघ डुकरना पानता करा, मी सलामत तुम्ही परेशान. मग तुम्ही सांगता तो चांगला आणि आपला गावना वांगला, गावलेच कोचत बसतच आपसात. आता कोणले कोचाना ते 22 तारीखले 20 तारीखले ठरावा. पला दादाले म्हणा, पका आबाले म्हणा, तुम्ही सगळा अरे तू खरंच दाता शे का? या पोऱ्याने आयुष्यभर तिथे कष्ट काय हे काय आणि चटई आंदोलन काही यांनी निधी आणा ती याला सुद्धा खाऊ देत नाही. त्या पाठ ठेवणार जर माल जास्त असेल तर त्यांना पुतण्या दिला. अरे हे दुसरा ना ताटातला खाणार असे आणि हा तुम्हाला भाऊसे ना हा वाटणार असे. या दोन्ही घेण्या बँक येतो, घेण्या बँक मी देना बँक मी कोणा पाप काही नाही, कोणले काय घेतं. हे नोकरीच मागे SC जागावर NT, NT जागावर SC OBC 15 वर्ष त्यासनं बी अप्रुव्हल होत नाही. या सांगतात पुढच्या दीपावलीला लगेच तुमची ऑर्डर होईल. अशा ना मारे गरीब न पोरे पैसा घे ते देस, कोणी सासरवाडीतून आणस, कोणी बहीण महिना करून आणस. तो सांगस अक्का एक वर्ष मध्ये काम होणार असे, पगार नका तुला वाडी दिली ना दिसू. अक्का बी आसवर, तो भाऊ बी आसवर, बाप बी आसवर आणि यासने माय मरो पण आस मरू नये. तुमच्या हातात नोकरी आहेत, जे सत्य असेल ते द्या. गरीब लोक इकडून तिकडून व्याजाने पैसा आणतात, कोणी सासरवाडी तुटी घे, कोणा याई याई वाईट घ्या, कोणा बहीण महिना तुटी घ्या, तुमले कधीच माफ करणार नाही निसर्ग आणि जनता, आणि तुम्हाला कधीच राजयोग येणार नाही. आणि ह्या पद्धत आणि दोन्ही दोन्ही इकडे टक्केवारी मागी, तिकडे नोकरीच मागी, या दोन्ही दोन्ही घेना बँक मी देना बँक मना काय संबंध. पण मनी आजी सांगी जायला होती, भाऊ पाप पैसा कमावाना आणि भाड खावाना मोका खूप येतील म्हणे, पण पुण्य कमावाना मोका फार थोडा येतच म्हणे. ज्यांनी पुण्य कमायना म्हणे त्यांना आयुष्यानं सोनं होई जास म्हणे. आणि प्रवीण दादा मी जे पुण्य कमाय ना म्हणून आवडा चौक भरेल मला भाडा नावाना नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला करायचा आहे. विकास विकास टोकडाना रोड काही ना दौडी जायचे 5 लाख न बक्षीस अजून सापडत नाही विकास. आणि आणखीन ॲटम ते अशा एकतून एक राहतं. स्टिंग ऑपरेशन, नगरपालिकाना महापौर त्यासना, आयुक्तनी बदली करी आणस त्यासना, स्थायी समितीना अध्यक्ष त्यासना, नगरसेवक त्यासना, आणि 2 वर्षातून एकदा अशा नमका यश. आणि जिथे पूल सेना लोक पाहतील व्हिडिओ निघई तटे बाकी क्लोज गाई गटार काढस. अरे मग कर्मचारी तू ना, आयुक्त तू ना, आणि सगळा गटार तू काढ, मग त्या काय करत? म्हणजे साहेब कितला भारी शे, गटर सुद्धा काढत. मग कितला वेळ काढत? 2 मिनिट काढ ना, 2-4 महिना त्याच ना बरोबर. हा एक ग्लोज घालीन 2 दुडका वडात म्हणजे काय गटार साफ होस काय? अरे कामला अटेन्शन काढ. त्या आयुक्ताला सांगितलेलं आहे तुझी बदली केलेली आहे बडव्या, इथे साफ नाही झालं तर तुझ्यावर कारवाई करेल, बदली करून टाकेल. ते नाही करत काही होईना का. नंतर ते औरंगाबादले स्टिंग ऑपरेशन मोटरसायकल इकडे ते त्या जोरात आणि या महाजोमात साहेबांसारखा मंत्री नाही. अरे हा, अरे पण ते 8 दिवसात दुकान चालू आहे ना. शकाईने अशी की त्या दुकानदारांनी मारवाडी जैन लॉबी, ते जैन पेस्टिसाइड आणि रासायनिक खतांचं दुकान होतं, त्यांच्यावर तुम्ही रेड मारली, त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, बुकिंग कमी केली आणि आलेला स्टॉक बाहेर काढला नाही. तुमले आमले 200 रुपया गोणी माग घेणे म्हणे ना, ते दुकान बी चालू घेऊन 200 रुपये माग आमले की तुला व्हिडिओ चालना, पण आमना रेडिओ लाग गया ना किसाना ते होईना. 9 वाजता नजर आमना पोलीस आजूबाजू कोणलेच माहित नाही दरोडा पडी गया. दुपार ना 11 वाजले आणि यासले माहित म्हणजे दरोडा पडणार रिव्हॉल्वर बिन काय तो गाजा का हो? हा हा चड्डी बन म्हणजे 9 पोलीस सुस्त आणि साहेब एकदम अटेन्शन. 9 वाजता नजर दिवस ना दरोडा पकडी टाका. काय विषय? काय 20 वर्षात झाक करणे काम झाले. ते पोलीस असले कळणं नाही काही नाही गया ते ताडी दुकान तोड टाकलं. म्हणजे ताडीवाला असा पट्टा दुसरा दिवस का तिसरा दिवस ताडी दुकान चालू होती. अरे मग तोडच बी मोडच बी आणि चालू बी हो. हा वडणारले बी तसेच काय राव. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी म्हणजे काय सपातज्ञान काय नाही या नाही याही गोष्टींचा विचार तुम्हाला करावा लागेल. आणि म्हणून अतिशय सुंदर पद्धतीनं मी तोंड ना थोडासा सोटेल शे फटकन बोली बसू काय, पण म्हणना काळा नाही शे. हा आणि लुट्या ते बरी मुळीच नाही. मी नोकरी लायत ना मार्केटमा अंध अपंग असे जे गरीब गरीब होते त्यांना लावलं. मी असे कोणले नोकरी लाये नाही आणि तिथून काही असा स्वतःना पोटना पोऱ्या नातेवाईक लाया नाही. मी ज्या लायचे त्या अपंग ते तुम्ही चौकशी करा. वेळ असल्या.